yavatmal जिल्ह्यात धान कलंजियम फाउंडेशन व एक्सिस बँक लिमिटेड यांच्या अर्थसहाय्याने आर्थिक साक्षरता केंद्र yavatmal यांच्या माध्यमातून yavatmal येथील राधामंगल कलर्स इन हॉटेलमध्ये जिल्हास्तरीय आर्थिक समावेशासाठी आर्थिक साक्षरता याविषयी जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत आर्थिक साक्षरताविषयी माहिती सांगण्यात आली व उपस्थित व्यक्तींना PPTच्या माध्यमातून आर्थिक साक्षरतेचे महत्त्व सांगण्यात आले. अनिल दवणे, राज्य समन्वय CFLC Maharashtra यांनी प्रस्तावना व मार्गदर्शन करताना धान कलंजियम फाउंडेशन ही संस्था मागील 27 वर्षापासून बचत गटाच्या माध्यमातून गरीब आणि गरजू महिला, पुरुष, युवक यांना आर्थिक साक्षर करण्याचे मोलाचे कार्य करत आहे. RBI यांच्या मार्गदर्शनाखाली ॲक्सिस बँक यांच्या माध्यमातून राज्यात 21 आर्थिक साक्षरता केंद्र स्थापन करण्यात आले. आर्थिक साक्षरता केंद्रामध्ये आर्थिक नियोजन, अंदाजपत्र, बचत आणि गुंतवणूक, विमा, डिजिटल बँकिंग, कर्ज व ग्राहक शिक्षण, संरक्षण याविषयी संपूर्ण मार्गदर्शन केले जाते. तसेच महिला, बांधकाम कामगार, युवक यांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाते. कार्यक्रमाला उपस्थित अमर गजभिये, दीपक पेंदम, गजेंद्र जाधव, श्रीकांत लोडम, मिलिंद नाईक सर, मुख्य व्यवस्थापक चित्रसेन सर, सुदर्शन शेलार, शेख शम्मी, चेतन भिसे, सागर गुल्हाणे, सुबोध कांबळे, सतीश नाटकर, राजाभाऊ पाटील, राहुल हनवंते, महिला आणि पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन सागर गुल्हाणे यांनी मानले.
आजकाल सर्वच लोक डिजिटलचा व्यवहार करत आहे. त्याच अनुषंगाने आपण डिजिटल बँकिंगचा पण याच्याविषयी पण आपण एक आपला कंपोनंट ठेवलेला आहे. का डिजिटल बँकिंगमध्ये ATM card कसा यूज करायचा आहे, OTP कोणाला सांगायचा नाही आहे, पिनकोड कोणाला सांगायचा नाही आहे, किंवा एखादी आपण ट्रान्झॅक्शन करतो ते सर्व पारदर्शक जे स्पष्टपणे असले पाहिजे, तो जेणेकरून कुठल्याही प्रकारचा फ्रॉड असला नाही पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी लोकांकडे
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.